नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तीळ शेंगदाण्याची वडी तयार करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत म्हणजे आजी-आजोबा खाऊ शकतील इतकी मऊसूत आपण ही वडी तयार करत आहोत. त्यासाठी प्रमाण घेतलेलं आहे. 1 वाटी मी इथं गावरान तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, अर्धा चमचा विलायची पावडर, 1 चमचा साजूक तूप. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून सुरुवातीला आपण शेंगदाणे खमंग असे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण हे प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये आपण गावरान तीळ टाकून एक 2 ते 3 मिनटं हे तीळ भाजायचे, जास्त वेळ भाजायचे नाही. चटचट आवाज यायला लागला की लगेच तीळ काढून घ्यायचे. जास्त वेळ भाजले तर आपली चिक्की किंवा वडी कडवट होईल. तीळ भाजलेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही मिक्स करून घ्यायचे आणि एक 10 मिनटं आपण तीळ आणि शेंगदाणे थंड करून घेऊया. 10 मिनिटांनंतर मिक्सरचं भांडं घेऊन तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही जाडसर ठेवलं तरीही चालेल. आता गॅसवर एक पॅन ठेवून आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ, 1 चमचा पाणी टाकून गूळ आपण पूर्णपणे मेल्ट करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण हा गूळ मेल्ट करत आहोत. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला. आपण ह्याचा पाक तयार करणार नाही आहे, फक्त गूळ आपण मेल्ट करून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे आणि तीळ जे आपण मिक्सरला वाटून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. अर्धा चमचा विलायची पावडर आणि 1 चमचा साजूक तूप टाकूया. साजूक तूप जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि आपण हे सर्व गोळा होईपर्यंत एकजीव करून घेऊया. आपल्या मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा झाला की आपण एक पोळपाट घेणार आहोत आणि पोळपाटाला मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत आणि स्पॅच्युलाच्याच मदतीने आपण हे थापून घेऊया.
पूर्णपणे व्यवस्थित असं थापून घेतल्यानंतर आता मी ह्याच्यावर वरून थोडे पांढरे तीळ टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा स्पॅच्युलाने थोडे प्रेस करून घेणार आहे. आणि 15 ते 20 मिनटं आपण ही तीळवडी थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर सुरीच्या मदतीने मी कट करून घेणार आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण कट करू शकतो. मी इथं कापण्यांचा आकार देत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली तीळवडी तयार झालेली आहे. करता करताच मुलींनी फस्त केलेली आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी मऊसूत आपली ही तीळवडी तयार झालेली आहे.